Shri Swami Samarth. गरुड पुराणानुसार आंघोळीनंतर ही 13 कामे करू नका, नाहीतर रातोरात गरिबी येते. मित्रांनो, आपल्या जीवनात स्नानाला, आंघोळीला केवळ शरीराची शुद्धी नव्हे तर वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि पुराणांमध्ये अत्यंत महत्त्वाचे स्थान दिलेले आहे. सकाळी स्नान केल्याने व्यक्तीला मनशांती, सकारात्मक ऊर्जा आणि ताजेतवानेपणा मिळतो. परंतु अनेकदा आपण आंघोळीनंतर काही अशा 13 चुका करतो ज्याकडे आपले सहसा लक्ष नसते. या चुकांकडे दुर्लक्ष केल्यास त्याचे गंभीर नकारात्मक परिणाम आपल्या जीवनावर आणि कुटुंबावर होऊ शकतात. शास्त्रानुसार या सवयीमुळे घरामध्ये वाईट शक्तीचा प्रवेश वाढू शकतो, नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि आपल्या संपत्ती व समृद्धीची हानी होते. देवी लक्ष्मी कोपते, ज्यामुळे तुमच्या कुंडलीतील धनहानी होण्याची शक्यता वाढते आणि आर्थिक स्थिती बिघडू शकते. तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांती टिकून ठेवण्यासाठी आंघोळीनंतर कळत न कळत होणाऱ्या या चुका लवकरात लवकर थांबवणे आवश्यक आहे. आज आपण याच महत्त्वाच्या विषयावरील सविस्तर माहिती जाणून घेऊया. स्नान करताना आणि नंतर टाळावयाच्या 13 गंभीर चुका. 1. विवस्त्र म्हणजे नग्न स्नान करणे, पितृदोष आणि लक्ष्मीचा कोप. विवस्त्र होऊन आंघोळ करणे शास्त्रामध्ये निषिद्ध मानले आहे. गरुड पुराण आणि पद्म पुराणानुसार याला गंभीर चुका मानली जाते. गरुड पुराणातील नियम. गरुड पुराणानुसार जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा तुमचे पितृ, मृत पूर्वज तुमच्या आजूबाजूला सूक्ष्म रूपात उपस्थित असतात आणि ते तुमच्या कपड्यांवरून पडणारे पाणी स्वीकारतात. जर तुम्ही विवस्त्र स्नान केले तर तुम्ही जलदेवता, वरुण आणि पितृ यांचा अपमान करता. त्यामुळे पितरांचे समाधान होत नाही. परिणामी तुम्हाला पितृदोषाचा सामना करावा लागतो. असे स्नान केल्याने मनुष्याचे तेज, बल, धन आणि सुख नष्ट होते. लक्ष्मीचा कोप. या व्यतिरिक्त शास्त्रात असा विश्वास आहे की नग्न स्नान केल्यास देवी लक्ष्मी क्रोधित होते, ज्यामुळे तुमच्या कुंडलीत धनहानी होते आणि आर्थिक स्थिती बिघडू शकते. उपाय: नेहमी कमीत कमी वस्त्र परिधान करून आंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. 2.
अस्वच्छ बाथरूम सोडून बाहेर पडणे. स्नान केल्यानंतर बाथरूमला घाणेरडे सोडल्यास घरात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दुष्परिणाम: बाथरूममध्ये साबणाचे घाणेरडे पाणी किंवा साचलेले पाणी तसेच सोडल्यास त्या पाण्यात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे घरात आजारपण, गरिबी, वादविवाद वाढतात आणि तुमची प्रगती खुंटते. ग्रहदोष. या सवयीमुळे तुमच्यावर राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव पडतो आणि स्वच्छ न राहणाऱ्या लोकांना शनीच्या कोपाचा देखील सामना करावा लागतो. 3. तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे. आंघोळ झाल्यावर तुटलेले केस बाथरूममध्ये किंवा मोरीमध्ये तसेच सोडणे हे शनिदेव आणि मंगळ ग्रहाला क्रोधित करते. परिणाम: ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येतात, कामे पूर्ण होत नाही आणि तुमच्या करिअरमध्ये संघर्षाचा सामना करावा लागतो. संघर्षांना सामोरे जावे लागते. 4. रिकामी बादली सरळ ठेवणे. आंघोळीनंतर बादली रिकामी करून ती सरळ उभी ठेवणे नकारात्मकता वाढवते. योग्य उपाय: बादली एक तरी पाण्याने भरून ठेवा किंवा रिकामी ठेवायची असल्यास ती उलटी पालथी करून ठेवा. दुष्परिणाम: रिकामी बादली सरळ ठेवल्यास त्यात नकारात्मक शक्ती साचून राहते. त्यामुळे धनहानी होते आणि कुटुंबातील सदस्य वारंवार आजारी पडू शकतात. महिलांसाठी आणि धनप्राप्तीसाठी नियम. 5. आंघोळीनंतर लगेच सिंदूर लावणे. महिलांनी किंवा विवाहित स्त्रियांनी आंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावू नये, कारण केसातून पाणी ठिपकत असताना भांगामध्ये सिंदूर भरू नये, कारण पाण्याच्या थेंबाबरोबर सिंदूर खाली पडल्यास तो अपमान मानला जातो आणि त्यामुळे पतीचे आयुष्य कमी होण्याची शक्यता असते. 6. आंघोळीनंतर लगेच नखे कापणे. आंघोळ केल्यावर लगेच नखे कापणे टाळावे. ज्योतिषशास्त्र म्हणतं ज्योतिषीय कारण असे केले तर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते, कारण आपला बुध ग्रह खराब होतो. नखे कापण्यासाठी मंगळवार हा दिवस शुभ मानला जातो. 7. ओले कपडे बाथरूममध्ये तसेच सोडून देणे. ओले कपडे जास्त वेळ बाथरूममध्ये सोडून ठेवल्यास ही सवय पूर्णपणे बंद करा. सूर्यग्रहावर परिणाम. असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतात आणि तुमच्या राशीचा सूर्यग्रह कमजोर होतो, ज्यामुळे तुमच्या जीवनात आनंद, वैभव, प्रतिष्ठा आणि मानसन्मान यांचा अभाव निर्माण होतो.
8. बाथरूम उघडे ठेवणे. आंघोळीनंतर बाथरूमचा दरवाजा उघडा ठेवू नका. परिणाम: यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत नाही, पैशाचं नुकसान होऊ शकते आणि तंतुसंसर्गामुळे घरात आजारपण वाढते. आरोग्य आणि स्नानाची योग्य पद्धत. 9. स्नान करताना चप्पल घालणे. स्नानाविधी कधीही चप्पल पायात काहीही न घालता न करता करण्याचे विशेष महत्त्व आहे. चूक सुधारा. जर चुकून चप्पल घातली असेल तर आंघोळीनंतर त्या पायांवर पुन्हा पाणी टाकण्याची चूक करू नका, कारण असे केल्याने धनहानी होते. 10. आंघोळ करताना पाण्याचा योग्य क्रम. शरीरावर पाणी टाकण्याचा क्रम अत्यंत महत्त्वाचा आहे, खास करून उच्च रक्तदाब असलेल्या लोकांसाठी. योग्य पद्धत: प्रथम पाय भिजवावेत, नंतर हळूहळू खांद्यांवर पाणी घ्यावे आणि शेवटी डोके ओले करावे. यामुळे स्ट्रोकचा धोका कमी होतो. गरम पाणी. गरम पाणी थेट डोक्यावर ओतल्यास डोळे कमजोर होतात. थंड किंवा कोमट पाण्याने आंघोळ करायला हवी. 11. फक्त एकदाच आंघोळ करणे. प्रत्येक व्यक्तीने दिवसातून कमीत कमी 2 वेळा तरी आंघोळ करायला हवी, खास करून गर्दीच्या ठिकाणी वावरत असल्यास. फायदे: यामुळे शरीर आणि मन दोन्ही प्रसन्न राहतात आणि सकारात्मकता वाढते. 12. सर्दीसाठी गरम पाणी तोंडात भरणे. सर्दीचा त्रास होत असल्यास आंघोळीसाठी घेतलेले गरम पाणी तोंडात गच्च भरा आणि 2 ते 3 वेळा असे करा. फायदा: यामुळे सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. किंवा पाण्यात निलगिरीचे तेल वापरावे. या 13 नियमांचे पालन करून तुम्ही केवळ शरीराची शुद्धी नव्हे तर तुमच्या कुटुंबासाठी सकारात्मकता, संपत्ती आणि आरोग्य आकर्षित करू शकता. देवी लक्ष्मी, वरुण देवता आणि पितरांची कृपा तुमच्यावर कायम राहील. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुमचे विचार नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ.